तुकाराम महाराजांची palkhi आज pimpri-chinchwad मार्गे पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होतीये. sant dnyaneshwar maharaj आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा आज पुण्यामध्ये संगम होणार आहे. sangamwadi पुलाजवळ दोन्ही पालख्यांचं मनोमिलन होतं आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
sant dnyaneshwar maharaj आणि sant tukaram maharaj या दोन्ही पालख्यांसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण या दोन्ही पालख्यांचा आज पुण्यामध्ये संगम होणार आहे. ही जी दृश्य आपण पाहतोय ती जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीची आहेत. आकुर्डीचा मुक्काम संपवून ही palkhi आता पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ होत आहे आणि इथले सगळे शहरातले भाविक जे आहेत ते या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी एकच झुंबड करताना दिसत आहेत. अनेक भाविक जे आहेत ते मोबाईलमध्ये हे दृश्य चित्रित करतायत, कैद करतायत, कारण एक दर्शन घेतलं की एक ऊर्जा पुढच्या वर्षभराची मिळत असते. दुसरीकडे आळंदीतून संत ज्ञानेश्वर महाराजांची palkhi गांधीवाड्यातून पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ झालेली आहे आणि या दोन्ही पालख्या आज sangamwadi या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता दोन्ही पालख्यांचा संगम होतो, मनोमिलन होतं. या वारकऱ्यांना एकमेकांना या ठिकाणी भेटता येतं. त्याच्यामुळं हा टप्पा जरी आजचा दोन्ही पालख्यांचा मोठा असला तरी उत्साह या वारकऱ्यांमध्ये आहे. पाऊस येतोय, पावसाचं आव्हान आहे, मात्र ऊन वारा पाऊस याची कधीच हा warkari तमा बाळगत नाही. पांडुरंगाच्या आशेनं हा warkari जो आहे तो या ठिकाणी पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ होतो. दोन्ही पालख्यांचा पुण्यातल्या विविध ठिकाणी म्हणजे nana peth आणि bhavani peth या ठिकाणी मुक्काम असणार आहे. रविवारी पुन्हा एकदा या पालख्या पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ होतील. hadapsar मध्ये या दोन्ही पालख्या पुन्हा एकदा विभक्त होतील आणि आषाढी एकादशीच्या पूर्वी वाखरीमध्ये पुन्हा एकदा या दोन्ही पालख्यांचा संगम होतो, मनोमिलन होतो. त्यामुळंच आजचा हा दिवस जो आहे तो या वारकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. नाजिमुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.